हा सर.
सर, बोला.
नमो बुद्धाय, सप्रेम जय भीम. बार्शी येथे 10 मे 1924 रोजी महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी मुंबई प्रांतिक बहिष्कृत परिषद या ठिकाणी घेतली आणि या घटनेला 10 मे 2024 रोजी 100 वर्ष पूर्ण झाल्याने या शतकोत्तर महोत्सवानिमित्त, वर्षानिमित्त बाबासाहेबांचं एक स्मारक बार्शीमध्ये व्हावं, कारण सोलापूर जिल्ह्यामध्ये पहिल्यांदा बाबासाहेब बार्शीमध्ये आले आणि या ठिकाणी देशांतर, नामांतर की धर्मांतर अशा प्रकारचं सुतोवाच बाबासाहेबांनी केलं आणि त्यांच्या आणि समाजाच्या भावी कार्याची दिशा ही बार्शीमध्ये निश्चित झाली. त्या अनुषंगानं बाबासाहेबांचं स्मारक व्हावं म्हणून प्रबुद्ध भारत चॅरिटेबल ट्रस्टने एक 15 वर्षापूर्वी 3 एकर जमीन खरेदी करून त्या जमिनीमध्ये आता बुद्धविहार, अशोक स्तंभाची उभारणी, सभागृहाचं बांधकाम आणि बाबासाहेबांचं स्मारक म्हणून आपण त्या ठिकाणी जे गरीब विद्यार्थी आहेत त्या गरीब विद्यार्थ्यांच्यासाठी अभ्यासिका आणि निवासी स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन केंद्राची निर्मिती आपण करीत आहोत. या सर्व बाबी समाजासमोर याव्यात, तरुण पिढीसमोर याव्यात या उद्देशानं आपण रविवार दिनांक 28 डिसेंबर 2025 रोजी ऐतिहासिक अशी धम्म परिषद घेत आहोत. या धम्म परिषदेला मान्यवरांना आणि पूजनीय भिक्खू संघाला आपण आमंत्रित केलेलं आहे आणि त्या ठिकाणी समाजातील, जिल्ह्यातील आणि राज्यातील बहुतांश बौद्ध उपासक बंधू भगिनी या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत. तेव्हा माझी अशी सर्वांना विनंती आहे की या परिषदेचा लाभ आपण सर्वांनी घ्यावा अशी विनंती करतो. जय भीम.
महाकारुणिक अरहंत सम्यक संबुद्ध आणि बोधिसत्व परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारांचा प्रसार आणि प्रचार करण्यासाठी, लोकांमध्ये बुद्धांचे विचार रुजवण्यासाठी प्रबुद्ध भारत चॅरिटेबल ट्रस्टच्या वतीनं येणाऱ्या 28 डिसेंबर रोजी सकाळी 9 पासून पहिल्या बौद्ध धम्म परिषदेचं आयोजन करण्यात आलेलं आहे. या धम्म परिषदेला पूज्य भिक्खू करुणानंदजी महाथेरो संभाजीनगर, यानंतर श्रीलंकेवरून पूज्य भंते यश थेरो, श्रीलंकेवरून भंते गुणानंदजी थेरो आणि अनेक पूजनीय भिक्खू या धम्म परिषदेला उपस्थित राहणार आहेत. पहिल्या सत्रामध्ये बाबासाहेब या बार्शी शहरामध्ये आल्याच्या नंतर नेमकं काय घडलं यावरती विचारमंथन होणार आहे. बाबासाहेबांच्या पहिल्या भाषणावरती विचारमंथन होणार आहे आणि त्यानंतर दुसऱ्या सत्रामध्ये पूजनीय भिक्खू संघ आपल्याला दुःखमुक्तीचा मार्ग दाखवण्यासाठी त्यांच्या वतीनं ते धम्मदेसना देणार आहे. आपल्या सोलापूर जिल्ह्यामध्ये बाबासाहेबांची चळवळ, बुद्धांच्या विचाराची गती वाढावी म्हणून प्रबुद्ध चॅरिटेबल ट्रस्ट गेल्या अनेक वर्षापासून अतिशय तळमळीनं काम करत आहे आणि त्याचाच भाग म्हणून आपल्या सोलापूर जिल्ह्यामध्ये हे श्रावस्ती बुद्धविहार फार मोठ्या प्रमाणामध्ये धम्माचं काम पुढेही करणार आहे. येणाऱ्या 28 तारखेला आपण सहकुटुंब सहपरिवार यामध्ये सहभागी होऊन सकाळपासून आपण या कार्यक्रमाचा लाभ घ्यावा. येणाऱ्या प्रत्येक उपासकांसाठी, सर्व आलेल्या धम्मप्रेमींसाठी सकाळपासूनच सावळा तात्या शिंदे यांनी भोजनदानाची व्यवस्था केलेली आहे. अशोक स्तंभाचं उद्घाटन या निमित्तानं होणार आहे. असा भरगच्च कार्यक्रम, बुद्ध गीतांचा कार्यक्रम या ठिकाणी होणार आहे. आपण सर्वांनी या कार्यक्रमामध्ये सहभागी होऊन आपल्या धम्म चळवळीला गतिमान करावं. सर्वांना नमो बुद्धाय.
सप्रेम नमोबुद्धाय, जय भीम. प्रबुद्ध भारत चॅरिटेबल ट्रस्ट संचलित श्रावस्ती बुद्ध विहार बार्शी आयोजित प्रथमच होऊ घातलेली धम्म परिषद या निमित्ताने आपल्या सर्व पत्रकार बंधू भगिनींचं मी या ठिकाणी मनापासून स्वागत करतो. आज या पत्रकार परिषदेच्या निमित्ताने आम्ही समस्त भारतीय नागरिकांच्या पुढे आमच्या प्रबुद्ध भारत चॅरिटेबल ट्रस्टच्या वतीने जे काही कार्य चालू आहे ते कार्य आम्ही आपल्या पुढे मांडत आहोत आणि या माध्यमातून सबंध बार्शीकर नागरिक, जिल्ह्यातील नागरिक यांनी या धम्म परिषदेचा लाभ घ्यावा असे पहिल्यांदा मी आपल्या सर्वांना आवाहन करीत आहे.
प्रबुद्ध भारत चॅरिटेबल ट्रस्ट याची स्थापना सन 2012मध्ये झालेली आहे. अगदी हे रजिस्टर्ड ट्रस्ट आहे, चॅरिटेबल ट्रस्ट आहे. आणि या ट्रस्टच्या पूर्वी परिवर्तन विचारमंचच्या नावाने आम्ही सर्व सहभागी बांधव या ठिकाणी बार्शी परिसरामध्ये 1996 पासून नागसेन व्याख्यानमाला या माध्यमातून या ठिकाणी परिवर्तनाची चळवळ चालू ठेवलेली होती आणि पुढे या चळवळीचं रूपांतर धम्म चळवळीमध्ये झालेलं आहे. या अनुषंगाने आम्ही आदरणीय कांबळे साहेबांनी सांगितल्याप्रमाणे आम्ही एक 3 एकर जमीन या बार्शी परिसरामध्ये घेतलेली आहे आणि त्यातली जमीन आम्ही प्रबुद्ध भारत चॅरिटेबल ट्रस्टकडे दान देऊन त्या ठिकाणी असं प्रशस्त असं बुद्धविहार येत्या काळामध्ये आपल्याला उभं राहणार आहे. हे बुद्धविहार हे बाबासाहेबांच्या चळवळीचं एक स्थान होणार आहे, एक चळवळीचं केंद्र निर्माण होणार आहे अशी आमची धारणा आहे. आणि या माध्यमातून या प्रबुद्ध भारत चॅरिटेबल ट्रस्ट आणि श्रावस्ती बुद्धविहाराच्या माध्यमातून या ठिकाणी विद्यार्थ्यांसाठी अभ्यासिका, विद्यार्थ्यांसाठी राहण्याची सोय, विपश्यना केंद्र आणि अशा माध्यमातून या शैक्षणिक चळवळीला आणि धम्म चळवळीला हे जे काही प्रेरणा मिळण्याचे ठिकाण हे प्रबुद्ध भारत चॅरिटेबल ट्रस्ट निर्माण करीत आहे. या माध्यमातून लोकांच्यापर्यंत पोहोचण्यासाठी म्हणून आत्ताच आदरणीय भंतेजी सर आणि आमचे आदरणीय अध्यक्ष विष्णू कांबळे साहेबांनी सांगितल्याप्रमाणे 28 तारखेला जे काही धम्म परिषद होऊ घातलेले आहे त्यास आपण सर्वांनी उपस्थित राहावं असं मी आवाहन आणखी एकदा करीत आहे. दुसरं महत्वाचं, या 28 डिसेंबरच्या धम्म परिषदेच्या निमित्ताने आम्ही एक स्मरणिका प्रकाशित करीत आहोत, ज्या स्मरणिकेमध्ये आदरणीय यशवंत मनोहर, त्याच पद्धतीने इझेड खोब्रागडे, IAS Gaikwad साहेब, अशा कमलाकर कांबळे साहेब, अशा महनीय व्यक्तींच्या लेखांचा बाबासाहेबांच्या चळवळीच्या माध्यमातून, जे बाबासाहेबांनी बार्शीमध्ये प्रथमच या सोलापूर जिल्ह्यामध्ये आगमन केलं होतं, देशांतर धर्मांतर की नामांतर या माध्यमातून, या चळवळीच्या माध्यमातून या मान्यवरांचे लेख आम्ही गोळा केलेले आहेत. त्यांच्या पुस्तिका एक तयार झालेल्या आहेत. त्या पुस्तिकेचं प्रकाशनही आपण त्या दिवशी 28 डिसेंबर रोजी मान्यवरांच्या हस्ते करणार आहोत. आणि त्यानिमित्तानं आपण सर्व पत्रकार बंधू भगिनींना मी माध्यमातून विनंती करेन की या पुस्तिकेचे प्रकाशन असू दे किंवा लोकार्पण असू दे आपल्या अशोक स्तंभाचं किंवा त्या ठिकाणी होणाऱ्या ह्या धम्मपरिषदे असू दे, या सर्वांच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम आपल्या पत्रकार बांधवांच्या मार्फत व्हावं अशी मी आपल्या सर्वांना या ठिकाणी विनंती करतो. जय भीम, नमो बुद्धाय.
इथं एक आपण हे प्रकाशन पण करू.
सगळेजण घ्या, एक फोटो घ्या.
हा, थोडं इकडे हे करा. इकडं इकडं वळवा.
बोला सर.
सोनवणे सर, फोटो काढा तुमचा.
नाही, मॅडम, एक तिकडे लक्ष मोरे सर बोलताय.
माईक द्या.
महात्मा फुले
दोन दोन दोन. बोला सर.
महात्मा फुले नगरामध्ये ही ऐतिहासिक अशी परिषद आयोजित करण्यात आलेली आहे. विचारपीठाला धर्मानंद कोसंबी यांचं नाव दिलेलं आहे आणि सभागृहाला गोपाळबाबा वल्लंगणकर यांचं नाव दिलेलं आहे. परिषदेमध्ये दोन सत्र आहेत. पहिल्या सत्रामध्ये बार्शीमध्ये जे ऐतिहासिक भाषण झालं त्याची मांडणी लोकमतचे संपादक संजय आवटे करणार आहेत. अध्यक्षस्थानी जातक कथेचे अभ्यासक डॉक्टर कमलाकर कांबळे हे बसवणार आहेत. दुसरं सत्र हे नवयानावरचं आहे. बाबासाहेबांनी बौद्ध परंपरेचा अभ्यास केला आणि विज्ञान, विवेक आणि मानवी कल्याण हे तीन निकष लावून बौद्ध परंपरेची चिकित्सा केली आणि त्या चिकित्सेमधून बुद्ध आणि त्यांचा धम्म हा ऐतिहासिक ग्रंथ आपल्याला मिळाला. अशा या ऐतिहासिक परिषदेला आपण सर्वांनी उपस्थित राहावं अशी विनंती करतो आणि माझ्या वाणीला विराम देतो.
सगळ्यांना माहिती. माईक.
बसू नका.
हाय, हाय,
आभार माना या.
बस सर, तुम्ही म्हणलं पाहिजे. तुम्ही माना आभार माना. हां, बस सर, तुम्ही करा आभार. कसं आहे माहिती आहे का तुम्ही म्हणून दोन सर ज्येष्ठ आहेत ते.
पण त्या पुढच्या वेळेस केलं चालतं.
उपस्थित सर्व डिजिटल मीडियाचे पत्रकार बंधू भगिनी, आमच्या विनंतीला मान देऊन तुम्ही आलात आणि त्या पत्रकार परिषदेला हजर राहिलात, त्याबद्दल प्रबुद्ध भारत चॅरिटेबल ट्रस्टच्या वतीने आपले सर्वांचे मी आभार व्यक्त करतो. आणि 28 डिसेंबरची जी परिषद होणार आहे सकाळी 10 पासून पुढे 5 काय असेल टाईम पुढे ते 5 म्हणलं आपण, तर त्या दोन्ही सत्राचं वृत्तांत आपण चांगल्या पद्धतीने द्याल अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि पुनश्च आभार व्यक्त करून थांबतो.